बहुचर्चित नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. या चित्रपटाची घोषणा झाल्यापासून मराठी रसिक प्रेक्षकांचं लक्ष याकडेच लागून राहिलं आहे. काहीच दिवसांपूर्वी नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाचा पहिला पोस्टर प्रदर्शित केला होता. त्यानंतर आता सचिन पिळगांवकर यांनी चित्रपटातील पहिलं गाणं कधी प्रदर्शित होणार हे जाहीर केलं आहे. काहीच महिन्यांपूर्वी सचिन पिळगांवकर यांनी स्वतः नवरा माझा नवसाचा दोन चित्रपटातील एका गाण्याची हिंट दिली होती. रेडिओ सिटी मराठीला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले होते की, नवरा माझा नवसाचा दोन चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे, डबिंग पूर्ण झालं आहे, पोस्ट सध्या चालू आहेत, त्याचीच धावपळ सध्या सुरू आहे. चित्रपटाचं चित्रीकरण करताना कलाकार म्हणून स्वप्नील जोशीने, जो माझ्या मुलासारखा आहे, त्याने या चित्रपटात जे काही काम केलं आहे ते मला वाटत नाही याआधी त्याने इतकं सुंदर काम कुठल्या चित्रपटामध्ये केलं असावं. चित्रपटात एक गाणं आहे, त्याची घोषणा मी वेगळ्या पद्धतीने गाण्यासकट करणार आहे, पण त्या गाण्याबद्दल मात्र नक्कीच बोलायचं आहे. ते जे गाणं आहे ते चित्रपटाच्या शेवटी येतं आणि ते गाणं मी आणि आदर्श शिंदे यांनी गायलं आहे. नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटातील याच गाण्याचं पहिलं पोस्टर सचिन पिळगांवकर यांनी नुकताच सोशल मीडियावर शेअर केलं आहे. डम डम डमरू वाजे असं गाण्याचं नाव आहे. मराठी संगीत क्षेत्रातील लोकप्रिय गायक आदर्श शिंदेसह सचिन पिळगांवकरांनी हे गाणं गायलं आहे. तसेच रविराज कोलथरकर यांनी संगीतबद्ध केलं असून प्रवीण दवणे हे गीतकार आहेत. नऊ ऑगस्टला नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटातील डम डम डमरू वाजे हे पहिलं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर याच दरम्यान बहुचर्चित आणि बहुप्रतिष्ठित नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट वीस सप्टेंबरला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, सचिन पिळगांवकर, सुप्रिया पिळगांवकर, स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, अली सागर, निर्मिती सावंत, निवेदिता सराफ, वैभव मांगले, सिद्धार्थ जाधव, संतोष पवार, जयवंत वाडकर अशी दिग्गज कलाकारांची फौज या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.